वळूयात पुढच्या बातमीकडे. Congress प्रवक्ते अतुल लोंढे यांच्या विरोधात भाजपा आक्रमक झाली आहे. नागपूरच्या गणेशपेठ पोलीस स्थानकामध्ये तक्रार नोंदवण्यात आली आहे. ही तक्रार नोंदवण्याची मागणी भाजपाकडून करण्यात आलेली आहे. कोरटकरला मदत करणारी व्यक्ती मुख्यमंत्री कार्यालयामध्ये आहे असं अतुल लोंढे यांनी वक्तव्य केलं होतं. भाजपाकडून याचा निषेध करण्यात येतोय. Congress प्रवक्ते अतुल लोंढे यांच्या विरोधात नागपूरच्या गणेशपेठ पोलीस स्टेशनमध्ये भाजपाकडून तक्रार देण्यात आलेली आहे.
विनाकारण अतुल लोंढे समाजामध्ये बदनामी करतोय, विनाकारण माननीय मुख्यमंत्री साहेबांची बदनामी करतोय आणि शिवप्रेमींमध्ये पण भ्रम निर्माण करतोय. अतुल लोंढे नाही तर त्यांची परंपरा राहिली आहे आतापर्यंत फेक नेरेटिव्ह तयार करण्याची. प्रत्येक वेळेस ते फेक नेरेटिव्ह करून दंगली घडवणे, जाती जातीमध्ये भांडणं लावणे, सोबत महापुरुषांचा सुद्धा अपमान करणे हे आतापर्यंत Congress चं सर्व इतिहास आहे. त्या इतिहासाच्या पावलावर पाऊल देऊन अतुल लोंढे हे प्रवक्ते चाललेले आहेत. आज आम्ही त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे आणि यानंतर आम्ही हे सहन करणार नाही.